सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं खेळाडूंसाठी स्मार्ट कार्ड ही अभिनव योजना राबवण्यात येत असून या स्मार्ट कार्ड वाटपाचा शुभारंभ नुकताच करण्यात आला.
सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं जिल्ह्यातील नोंदणीकृत क्रिकेट क्लबमधील तसंच लेदर बॉल क्रिकेट खेळणाऱ्या खेळाडूंसाठी कायमचं ओळखपत्र म्हणून स्मार्ट कार्ड तयार करण्यात आलं असून ही एक अभिनव अशी योजना आहे. या स्मार्ट कार्ड वाटपाचा शुभारंभ नुकताच मोठ्या उत्साहात पार पडला. जिल्हा क्रिकेट संघटनेच्या कार्यालयात एम सी एचे अपेक्स काउन्सिल सदस्य Sushil Shewale, M C A infrastructure समिती चेअरमन यांच्या हस्ते आणि जिल्हा क्रिकेट संघटनेचे संयुक्त सचिव चंद्रकांत रेंबरसू यांच्या प्रमुख उपस्थितीत एन जी क्रिकेट अकॅडमीच्या विरांश वर्मा या खेळाडूला हे स्मार्ट कार्ड देण्यात येऊन या अभिनव योजनेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी जिल्हा संघटनेचे तसंच एम सी ए गुणलेखक आणि सांख्यिकी मिलिंद गोरे यांची उपस्थिती होती. सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनचं आता डिजिटलायझेशन होत असून या अंतर्गत शहर आणि जिल्ह्यातील सर्व क्लब, अकॅडमी, क्रिकेट संस्था या सोलापूर जिल्हा क्रिकेट संघटनेशी संलग्न करण्यात येत आहेत. या तसंच इतर सर्व खेळाडूंची नोंदणी करण्यात येत असून त्यासाठी त्यांना स्मार्ट डिजिटल कार्ड देण्यात येणार आहे. त्यावर त्यांची संपूर्ण माहिती राहणार असून जिल्ह्यातील कोणत्याही स्पर्धेत खेळताना जिल्हा क्रिकेट संघटनेच्या परवानगीनं अधिकृत स्पर्धेत खेळताना हे कार्ड बाळगणं अनिवार्य राहणार आहे. त्यावरील माहिती संघटनेच्या कार्यालयात संगणकात जमा करण्यात आली आहे. प्रत्येक वयोगटाच्या खेळाडूंना वैयक्तिक कार्ड देण्यात येणार असून प्रत्येकाचा नोंदणी क्रमांक वेगळा असणार आहे. सोलापूर जिल्हा क्रिकेट संघटनेचे चेअरमन आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, अध्यक्ष तथा माजी आमदार दिलीपराव माने, व्हाईस चेअरमन श्रीकांत मोरे, संयुक्त सचिव खासदार धैर्यशील मोहिते पाटील आणि चंद्रकांत रेंबरसू यांच्या संकल्पनेतून या योजनेला संघटनेच्या बैठकीत मंजुरी मिळाली होती. या संकल्पनेमागे जिल्हा क्रिकेट संघटनेचा संपूर्ण आर्थिक व्यवहार हा पेपरलेस करण्याचं ठरलं असून त्यासाठी संघटनेकडून लवकरच क्यू आर कोड देण्यात येणार आहे. त्याद्वारे संलग्न क्लब, खेळाडू हे नोंदणी फी, निवड चाचणी फी संघटनेच्या खात्यात जमा करू शकतात. दरम्यान सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे खजिनदार संतोष बडवे यांनी स्मार्ट कार्ड ही अभिनव योजना भविष्याच्या दृष्टीनं निश्चितच सर्वांसाठी सोयीस्कर ठरेल असा विश्वास इन सोलापूर न्यूजशी बोलताना व्यक्त केला.
सोलापूर जिल्हा क्रिकेट संघटनेकडून आपण एक अभिनव कार्ड योजना प्रत्येक खेळाडूंसाठी आपण करीत आहोत. त्याच्यासाठी सगळे मुलं हे रजिस्टर करून घेत आहोत. आणि ह्या क्लबची संकल्पना अशी आहे की बाबा प्रत्येक खेळाडू, प्रत्येक क्लबला प्रत्येक खेळाडू हे निदान तीन महिने तरी एकत्र राहावे. तीन महिन्यानंतर जेव्हा ते एका क्लबमधून दुसऱ्या क्लबला जेव्हा जातील, त्यासाठी त्यांना आपल्या क्लबची परवानगी किंवा एम सी एची परवानगी घेण्यात येणार आहे. त्यासाठी ती ही अभिनव आपण कल्पना कार्ड योजना आपण करत आहोत. त्यासाठी हे पुढं भविष्याच्या दृष्टीने सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनला तसेच एम सी एला, महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनला सुद्धा निवड करण्यासाठी सोयीस्कर होईल, त्या दृष्टीने आपण ही अभिनव कल्पना कार्ड करीत आहोत.
यावेळी सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या टुर्नामेंट कमिटीचे चेअरमन संजय वडजे यांची उपस्थिती होती. या संदर्भात अधिक माहितीसाठी सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे कार्यालयीन कर्मचारी Abhijit Bandgar, mobile seven eight double two zero one five nine double two यांच्याशी सकाळी दहा ते दुपारी चार या वेळेत संपर्क साधावा, असं आवाहन संयुक्त सचिव चंद्रकांत रेंबरसू यांनी केलं आहे.